नमस्कार मैत्रिणींनो, या अगोदर जो दह्याचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता त्यासाठी तुम्ही खूप प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. पण त्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की दही खाऊ नये किंवा त्याचे शरीरावर होणारे साईड इफेक्ट. आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, दही खावे पण मग आयुर्वेद शास्त्रानुसार कशा पद्धतीने खावे याबद्दल विशेष माहिती. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. कदाचितच असं कोणी असेल ज्याला दही आवडत नसेल. मग हे प्रचंड आवडणारं जे दही आहे ते नेमकं आयुर्वेदशास्त्र काय म्हणतं, कसं खावं? आधुनिक शास्त्रानुसार तर जो बॅक्टेरिया असतो लॅक्टो ॲसिड बॅसिलस, जो दह्या दुधाला घट्ट बनवतो आणि तो शरीरासाठी हितकर असा बॅक्टेरिया असतो जो आपल्या गट्सची हेल्थ पण छान बनवतो. म्हणजे आपले जे आतडे असतात त्यांना तो पचनक्रिया सक्रिय करण्यासाठी कारणीभूत होतो आणि आपली जी चयापचय मेटाबॉलिक जे काही आपली प्रोसेस असते ती सटल होण्यास मदत होते. परंतु हे जे दही आहे हे दही आयुर्वेद शास्त्रानुसार अतिसारमध्ये सुद्धा कामी येतं. म्हणजे जेव्हा तुम्हाला मोशन्स लागतात तेव्हा सुद्धा आपण त्याला रेकमेंड करतो. जेव्हा तुम्हाला कॉन्स्टिपेशन असतं तेव्हा सुद्धा बरेच डॉक्टर्स रेकमेंड करतात. परंतु हे कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे याच्या बाब बाबतीत अनेक मतभेद आहेत किंवा अनेक वेगवेगळे विचार आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. दही जे आहे, दही जेव्हा विरुद्ध आहाराचा विचार केला तर दही बरेचदा सांगितलं जातं दही मासे खाऊ नये, दूध दही एकत्र खाऊ नये किंवा दही आणि फळे एकत्र खाऊ नये. मग दही जेव्हा खायचं आहे तेव्हा तुमच्या प्रकृतीचा विचार करून दही हे विशिष्ट गोष्टींमध्ये मिश्रण करून खायचं. म्हणजे दह्यामध्ये मिश्रण करणाऱ्या गोष्टी कोणत्या कोणत्या, तर दही मूग डाळीसोबत खातात किंवा मुगासोबत खातात, दही तूप, साखर, मध, आवळा या वेगवेगळ्या पदार्थांसोबत खातात. जर तुम्हाला दह्याची विशिष्ट अशी आंबट चव जर अनुभवायची असेल तर तुम्ही दही आवर्जून आवळ्यासोबत खा. जर तुम्हाला दह्या जर तुमची प्रकृती वात पित्त कफ या पद्धतीची असेल, जर तुम्ही कफ प्रकृती तुमची जर अतिकफ प्रकृती असेल तर तुम्ही ते मधासोबत खा. जर तुमची वात प्रकृती असेल तर तुम्ही दह्यामध्ये तूप टाकून खा. जर तुमची पित्त प्रकृती उष्णता दाह जास्त असेल तर तुम्ही ते खडीसाखर टाकून खा, असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलं जातं. मग जेव्हा आपण वेगवेगळ्या पद्धतीनुसार जेव्हा हे दही खातो तेव्हा रात्री दही अजिबात खाऊ नये असं देखील आयुर्वेद शास्त्रात सांगितलेलं असतं. तुम्हाला रात्री खायचंच आहे तर त्यामध्ये तुम्ही जिरे, धणेपूड किंवा इतर विशिष्ट असे जे काही मसाल्याचे पदार्थ असतात ते थोडेफार ॲड करून खाऊ शकता. परंतु शक्यतोवर तर दही रात्री खाणं अवॉइड केलेलं चांगलं, कारण एक तर ते पचायला जड असतं, गुरु असतं आणि दही उष्ण असतं, हे आवर्जून लक्षात घ्या. बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे की रात्री आवर्जून लस्सी पितात, परंतु लस्सी ही जड असल्याकारणाने तुमच्या शरीरावरती त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. म्हणून या अगोदर सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे स्किन डिसीज होण्यामध्ये दह्याचा खूप अग्रभाग आहे. त्यामुळे एक विचार करून दही सेवन करणे हिताचे ठरते. दह्याचं अजून एक की दह्यामध्ये प्रोसेस जेव्हा आपण करतो किंवा दह्याचं जेव्हा आपण ताक करतो तेव्हा हे ताक आपल्या सर्वांसाठी खूप हितकर असतं. स्पेशली ज्यांना अर्श अर्थात पाईल्सचा, मूळव्याधीचा ज्यांना त्रास असतो त्यांच्यासाठी हे जे ताक आहे ते अमृत समजलं जातं. ताक रोज खाणं देखील हितकर असतं, पण हे ताजं आणि थंड असणं गरजेचं आहे. मग थंड असावं म्हणून मग ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खावं असा असं अजिबात नाही आहे. आपण इथेच चुकतो. आपण दही पण थंड असतो असतं असं विचार करतो आणि फ्रीजमधलं खातो, हे अजून आपलं चुकायला लागतं. मग आपल्याला जर दही खायचं आहे तर आपल्याला ते मातीच्या मडक्यामध्ये ताजं ताजं जमेल तेवढं गाईच्या दुधापासून बनलेलं आपल्याला दही खायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे जे काही आत्ता मी सांगितलं त्या पद्धतीने मूग, आवळा, तूप, साखर, मध वेगवेगळ्या ह्या गोष्टी तुम्ही ॲड करू शकता तुमच्या प्रकृतीनुसार आणि तुम्हाला ते शरीरासाठी हितकर आणि पचायला सोपं जाईल. त्याच्यानंतर वेगवेगळे जे आजार आपण सांगतो आयुर्वेदशास्त्रानुसार की दही अतिसारामध्ये सुद्धा वापरता येतात आणि दही मलावष्टंभामध्ये सुद्धा वापरता येतं. तुम्हाला जर संडास होण्यासाठी जरी अडचण असेल तरीसुद्धा दह्याचा उपयोग तुम्ही कसा करावा ह्याचं सविस्तर वर्णन आहे आणि अतिसारामध्ये सुद्धा तुमचा तुम्ही दही कसं वापरू शकता याचं देखील वर्णन आहे. हे तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना नक्की विचारा. जेव्हा दही आपल्याला खायचे तेव्हा आपण आवर्जून या गोष्टी सांगतो की जे शरीरातलं चांगलं आहे ते आयुर्वेदशास्त्र टिकवून ठेवतं, जे शरीराला ज्याची गरज नाही ते बाहेर काढतं. ही एक खूप छान आयुर्वेदशास्त्राची चिकित्सेचा एक गमक असतं किंवा या चिकित्साच्या मागचं एक यश हे फक्त या गोष्टीमुळे आयुर्वेदात वर्णित आहे. का? कारण जे चांगलं आहे ते आपल्या शरीरात टिकलंच पाहिजे, जे घाण आहे ते निघलंच पाहिजे. मग जर या दह्याचा आपल्या शरीरासाठी जर चांगला उपयोग करायचा असेल तर आपल्याला चांगलं ते टिकवून ठेवावं लागेल आणि चांगलं ते टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला उत्तम प्रतीचं ताजं बनवलेलंच दही वापरावं लागेल आणि तेही ज्या पद्धतीने आपण सांगतो त्या पद्धतीनेच. म्हणजे खूप बाहेर ऊन असेल तर तेव्हासुद्धा दही तुम्हाला चालणार नाही, उष्णता अजून शरीराची वाढीस लागेल. तुम्ही जर दही अतिप्रमाणात खाल्लात किंवा दह्या नुसतंच दही, बऱ्याच जणांना काय सवय असते वाटी वाटी फक्त दही खायचं, फार फार तर त्याच्यामध्ये साखर टाकून खायची. मग ही ख ही साखर ही खडी साखरच असणं अपेक्षित आहे. मग जेव्हा तुम्ही दही खाताय तेव्हा आवर्जून एक विचार लक्षात घ्या की यावर प्रोसेस केलेल्या इतर गोष्टी तुम्ही आठवड्यातून एकदा तरी खाणं अपेक्षित आहे. म्हणजे ताक, रायता, कोशिंबीर. पूर्वीच्या काळी तर अगदी आवर्जून रात्री दही लावायला गृहिणींकडून दही लावलं जायचं आणि सकाळी ताटात कोशिंबीर असायची म्हणजे असायचीच. परंतु आता वेळेअभावी म्हणा किंवा बायकांना किंवा गृहिणींना वेळ नसतो, त्यामुळे फ्रीजमधलं दही तुम्ही पाच पाच सात सात दिवस वापरता. एक लक्षात घ्या, जे हे दही आपण साधं वरती जरी जास्त दिवस ठेवलं, दही फ्रीजमध्ये बनत नसतं. दही उष्ण दहीला बनण्यासाठी किंवा त्या लॅक्टो ॲसिड बॅसिलसला वाढण्यासाठी उष्णतेची गरज असते आणि त्याच्यामुळे दही आपण बाहेर फ्रीजच्या बाहेर बनवतो. आणि जेव्हा मग हे एक दही बनवताना जी काही त्या ॲसिड करून प्रोसेस होते, जी किण्व प्रक्रिया होते, फर्मेंटेशन होतं, ते हळूहळू फसफसायला लागतं. म्हणजे जर दोन तीन दिवसाचं जर दही असेल तर त्याचा किती घाण वास येतो हे आपल्यालाही माहिती आहे. ती कन्व किण्व प्रक्रिया ही एक्स्ट्रा झालेली असते. मग ही किण्व प्रक्रिया योग्य तेवढीच होऊन तेवढंच दही आपल्याला खाणं अपेक्षित आहे, ना की ती जर अतिप्रमाणात झाली तर ते दही जर आपण सेवन केलं तर त्याचे साईड इफेक्ट होणार आहेत. मग आपण ती प्रोसिजर स्टॉप व्हावी म्हणून एकदा चांगलं दही झाल्यानंतर आपण ते फ्रीजमध्ये ठेवायला लागतो. मग हे अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला म्हणून रोजच्या रोज ताजं दही तुम्ही खाणं गरजेचं आहे. आणि या दह्यापासून बनणाऱ्या, एकदा दही बनलं की या दह्यापासून बनणाऱ्या कढी, कोशिंबीर आणि इतर गोष्टी ज्या तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करतो आपण, त्या तुम्ही घेणं गरजेचं आहे, जेणेकरून की शरीराची पचनक्रिया पण सुधारेल. तुम्हाला बऱ्याच जणांना कंप्लेन असते दही खाल्ल्यानंतर की एकदम ताजं ताजं दही खातात, एक तर ते फ्रीजमधलं खातात आणि नंतर कंप्लेन करत बसतात की मग वारंवार सर्दी होते किंवा ॲलर्जी आहे, शिंका येतात, अस्थमाचा त्रास होतो. तर हे तुम्ही चुकीच्या पद्धतीने कधी रात्री खाल्ल्याने, कधी कधी दुसरा कुठलाही आहार न घेता फक्त दही खाल्ल्याने होत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर दही खायचं आहे तर तुम्ही या पद्धतीनं दही खा. हां, दही आणि पोळी खाण्यापेक्षा दही आणि भाकरी जास्त चांगली असते, जी की पचायला तुम्हाला हे गुरु आणि उष्ण असतं आणि भाकरी लघु आणि थंड असते. म्हणून या दोघांचे जेव्हा पोटामध्ये जातं तेव्हा त्याची पचनक्रिया जास्त चांगली होते. मग जर आपण हेच दही जर तुम्ही अतिप्रमाणात जर तुम्ही खाल्लं तर शरीरामधली उष्णता, ते टेम्परेचर आहे शरीरामधलं, ते त्याला पूरक बनतं आणि हे बॅक्टेरिया अतिप्रमाणात वाढायला लागतात, जे की आपल्या शरीरासाठी हितकर नसतात. म्हणून दही योग्य प्रमाणात, योग्य वेळी, योग्य घटकांसोबतच खाणे गरजेचे असते. दही आवडत आहे नक्की खा, पण मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचा विचार करून एकदा खा, मग तुम दही तुम्हाला बाधणार नाही आणि तुम्ही नियमितपणे दही.